नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की आजच्या या कथेत आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळणार आहे, जो विशेषतः त्या स्त्रियांना आणि पुरुषांना लागू होतो जे नियमितपणे नाहतात, विशेषतः निर्वस्त्र स्नान करणाऱ्यांना. हे जाणून घेऊयात की याचा त्यांच्या जीवनावर काय प्रभाव पडतो आणि कोणते पाप त्यांना भोगावे लागते. ही कथा एक शिक्षाप्रद अनुभव देईल, म्हणून आपल्याला ही कथा पूर्णपणे ऐकावी लागेल. याद राखा की अर्धवट माहिती कधीही हानिकारक असू शकते. चला तर या महत्त्वपूर्ण कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, ज्याचं रोज स्नान करणाऱ्या स्त्रियांनी ही कथा नक्कीच ऐकली पाहिजे आणि ज्यांचं निर्वस्त्र स्नान करणारे पुरुष आहेत त्यांना त्याच्या जीवनात कोणते पाप लागते आणि त्याचा काय परिणाम होतो हे आज एका कथेच्या माध्यमातून सांगितले जाईल. या व्हिडिओद्वारे तुम्हाला खूप माहिती आणि शिकवण मिळेल, त्यामुळे मित्रांनो कृपया शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या UTHINK24 YouTube चॅनलवर. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. एकदा भगवान विष्णू लक्ष्मी माता यांच्यासोबत हरिद्वारमध्ये फिरत होते, तेव्हा लक्ष्मी माता यांनी पाहिलं की सर्व मनुष्य गंगा नदीमध्ये स्नान करून हर हर गंगे म्हणत जात आहेत. मित्रांनो, जर ही कथा ऐकत आहात तर ती पूर्ण ऐका, कारण अर्धा अधुरा ज्ञान विषासमान असतो. माता लक्ष्मीचे भक्त या व्हिडिओला लाईक करतील आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण लिहितील. त्यांच्या घरात कधीही धनाची कमी होणार नाही आणि घर नेहमी धनाने परिपूर्ण राहील. जेव्हा माता लक्ष्मीनं पाहिलं की सर्व मनुष्य गंगा नदीमध्ये स्नान करून हर हर गंगे म्हणत जात आहेत, तरीही ते सर्व दुःखी आणि त्रस्त आहेत, तेव्हा लक्ष्मी माताने आश्चर्याने भगवान विष्णूपासून विचारले की हे प्रभू, गंगामध्ये इतका वेळ स्नान करण्यावरही त्यांच्या पापांचा आणि दुःखांचा नाश का झाला नाही? का गंगामध्ये आता कलियुगाच्या कारणाने सत्यता नाही का? भगवान विष्णू हसत हसत म्हणाले, हे देवी, गंगामध्ये तोच सामर्थ्य आहे, परंतु या लोकांनी पापनाशिनी गंगामध्ये स्नानच केले नाही तर त्यांना लाभ कसा होईल? माता लक्ष्मीने आश्चर्याने म्हटलं की हे प्रभू, स्नान कसं नाही? सर्वजण गंगामध्ये स्नान करूनच जात आहेत आणि त्यांच्या शरीराला अजूनही कोरं झालेलं नाही.
भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, लोक फक्त गंगा पाण्यात डुबकी मारून परत येत आहेत. मी तुम्हाला आज रहस्य सांगतो. असे म्हणून ते दोघेही अदृश्य होतात. दुसऱ्या दिवशी अचानक जोरदार पावसाने सुरुवात केली. सर्व रस्ते मढलेल्या कचऱ्याने भरले. एक रुंद रस्त्यात एक खोल गड्डा होता, ज्यात चारही बाजूंनी मड भरत होतं. त्यावेळी भगवान विष्णूने एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि विवशतेने त्या गड्ड्यात जाऊन पडले. त्याने असे वागले की तो चालताना गड्ड्यात पडला आणि बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता, पण बाहेर येऊच शकला नाही. लक्ष्मी माता यांना त्यांनी गड्ड्याच्या जवळ बसवले आणि सांगितले, तुम्ही लोकांना पुन्हा पुन्हा ऐकून सांगू की माझा वृद्ध पती अचानक गड्ड्यात पडला आहे. केवळ एक पुण्यात्माच त्याला काढून त्याच्या प्राणाची रक्षा करू शकतो. भगवान विष्णूने लक्ष्मी मातेला हेही समजावले की जेव्हा कोणी गड्ड्यातून मला बाहेर काढण्यासाठी तयार होईल, तेव्हा असे म्हणायचं की माझा पती पूर्णपणे निष्पाप आणि पुण्यवान ब्राह्मण आहे. ही कथा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची एक रोमहर्षक कथा आहे, जी खरी शुद्धता आणि पुण्य यांचे महत्त्व सांगते. या कथेची सुरुवात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना गंगेत स्नान करणाऱ्या लोकांचे निरीक्षण करताना होते. देवी लक्ष्मी गड्ड्याजवळ बसून लोकांना सांगतात की तुम्ही जे स्नान केले आहे ते खरे नाही. जे पापमुक्त आहेत त्यांनीच या वृद्धाला बाहेर काढावेत, अन्यथा तुम्हाला भस्म होण्याची भीती असेल. लोक या चेतावणीला लक्ष देऊन जातात, पण सर्वजण संकोच करतात. त्यांना वाटते की जर त्यांनी वृद्धाला बाहेर काढले तर त्यांचे स्वतःचे पुण्य नष्ट होईल. त्यामुळे कुणीही साहस करत नाही. त्यातच एक युवक ब्राह्मण गंगात स्नान करून बाहेर येतो आणि लक्ष्मीच्या शब्दांना लक्ष देतो. तो स्वतःच्या पुण्य आणि शुद्धतेवर विश्वास ठेवून वृद्धाला बाहेर काढण्यासाठी धाडसाने पुढे जातो. या युवकाच्या या प्रामाणिक कृत्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी त्याला आपले प्रत्यक्ष दर्शन देतात आणि त्याचे मनोबल उंचावले जाते. विष्णू लक्ष्मीला सांगतात की या सर्व लोकांमधून फक्त या युवकानेच खरे स्नान, गंगा स्नान केले आणि त्याच्या शुद्धतेची खरी परख केली. ही कथा आपल्याला हे शिकवते की खरे पुण्य आणि शुद्धता शरीराच्या बाह्यक्रियेवर नाही, तर मनाच्या पवित्रतेवर आणि पुण्याच्या कृत्यांवर अवलंबून असते. ही कथा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या संवादावर आधारित आहे, ज्यात गंगा स्नान आणि त्याचे महत्त्व सांगितले जाते.
भगवान विष्णू लक्ष्मीला सांगतात की ज्यांनी श्रद्धा आणि विश्वास न ठेवता फक्त दंभासाठी गंगा स्नान केले त्यांना वास्तविक फल प्राप्त होत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जातं. याचे काही पुण्य नक्कीच असते. त्यानंतर भगवान विष्णू लक्ष्मीला 12 गोष्टी सांगतात ज्यांचा नाहताना ध्यान ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून मनुष्य कधीही दुखी राहणार नाही आणि त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास होईल. यामुळे त्याला अपार धन, सुख, शांती आणि समृद्ध जीवन प्राप्त होईल. भगवान विष्णू सांगतात, पहिली गोष्ट की प्रतिदिन स्नान केल्याने शरीर निरोगी राहते आणि मन प्रसन्न राहते. नंबर 2, स्नानामुळे चेहरा तेजस्वी होतो आणि शारीरिक आकर्षण वाढते. याचा आध्यात्मिक लाभ देखील मोठा असतो. नंबर 3, स्नान केल्यानंतर पूजापाठ आणि अन्य धार्मिक कार्य योग्य रीतीने करता येतात. नंबर 4, शास्त्रानुसार स्नान केल्याने रूप, तेज, बल, पवित्रता, आयु, आरोग्य आणि सुखशांती प्राप्त होते. विशेषतः सकाळच्या वेळी स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. सकाळच्या स्नानाने नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. ही कथा आणि त्यातील शिक्षण आपल्याला सांगते की स्नान केल्याने केवळ शारीरिक स्वच्छता नाही, तर मन आणि आत्मा यांचा शुद्धतेचा लाभ देखील होतो. यासाठी प्रामाणिक श्रद्धा आणि विश्वास आवश्यक आहेत. नंबर 5, की आजारपणाच्या स्थितीत शरीराखालील भागाने स्नान करणे किंवा ओले कपडे वापरून शरीर पुसणे हे एक प्रकारचे स्नान मानले जाते. सहावी गोष्ट की सकाळच्या सूर्यकिरणांच्या येण्यापूर्वी स्नान करणे श्रेष्ठ मानले जाते. सातवी गोष्ट, शरीराला तेल लावून आणि मलमल करून नदीत स्नान करणे वर्ज्य आहे. त्याऐवजी नदीच्या बाहेर जाऊन किनाऱ्यावर शरीर स्वच्छ करून नंतर नदीत डुबकी घेणे योग्य आहे. आठवी गोष्ट, जिथे कपडे धुतले जातात त्या घाटातील जल अपवित्र मानले जाते. त्यामुळे त्या ठिकाणाहून काही अंतरावर जाऊन स्नान करणे योग्य आहे. नववी गोष्ट, नदीत 11 किंवा 21 डुबक्या लागणे योग्य मानले जाते. दहावी गोष्ट, पवित्र नद्यात कपडे निचळून धुणे वर्ज्य आहे आणि नदीत कोणतीही अशुद्धता न सोडणे आवश्यक आहे. 11वी गोष्ट, नळाचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा, झऱ्याचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा आणि नदीच्या पाण्याचे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा गंगाजल अधिक श्रेष्ठ मानले जाते. 12वी गोष्ट, गंगा मातेला म्हणावे, जेव्हा कोणीही कुठेही माझे स्मरण करेल तेव्हा मी त्याला जलात प्रवेश करीन. भगवान विष्णूने लक्ष्मीला स्नानाच्या नियमांविषयी सांगितले की धर्मशास्त्रांमध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत.
आणि त्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे घराची सुख समृद्धी आणि लक्ष्मी माता प्रसन्न राहतात. निर्वस्त्र स्नानाचा संदर्भ पौराणिक कथांमध्ये आहे. भगवान श्रीकृष्णाच्या काळात गोपिकांनी सरोवरात निर्वस्त्र स्नान केले होते. तेव्हा बालकृष्णाने त्यांचे वस्त्र लपवून ठेवले. गोपिकांनी वस्त्र परत मिळवण्यासाठी प्रार्थना केली, तेव्हा कृष्णाने त्यांना सांगितले की कुठेही निर्वस्त्र स्नान करणे उचित नाही, कारण यामुळे जलदेवता वरुण यांचा अपमान होतो. त्यामुळे निर्वस्त्र स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. श्रीमद भगवत पुराणाच्या 10व्या अध्यायातील एका कथा आहे, ज्यात कुबेरचे दोन पुत्र नलकूर आणि मणिग्रीव भगवान शिवाच्या आशीर्वादामुळे धनधान्याचे मालिक बनले होते. या धनाचे गर्व त्यांच्या मनात घर करू लागले. एकदा ते मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर अप्सरांसोबत मदिरा पीत नृत्य करत होते. त्यावेळी नारद मुनी तिथे भ्रमण करत आले. नारद मुनी येताना अप्सरांनी शापाचा भय वाटून तात्काळ वस्त्र धारण केले. अप्सरांनी नारद मुनीला प्रणाम केला, परंतु कुबेरच्या पुत्रांनी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही आणि निर्वस्त्र नृत्य करत राहिले. त्यांच्या अशा वर्तणुकीने नारद मुनी रागावले आणि त्यांना शाप दिला की तुम्ही जड प्राणी होऊन वृक्ष बनाल. 100 वर्षांनी भगवान श्रीकृष्ण तुम्हाला या शापातून मुक्त करतील. नारद मुनींच्या शापानुसार नलकूर आणि मणिग्रीव वृक्ष झाले. एकदा अर्जुन त्या मार्गाने गेला आणि त्याने त्यांना ओळखले. भगवान श्री कृष्णाने त्यांना मुक्त केले आणि त्यानंतर ते दोघे पूर्वीच्या स्थानावर परतले. ही कथा सांगते की स्नान करताना आपल्याला ध्यान ठेवावे लागते की ईश्वर सर्वत्र आपल्याला पाहतात. निर्वस्त्र स्नान करणे जलदेवता वरुणाचा अपमान करणारे असू शकते आणि त्यामुळे पाप लागण्याची शक्यता असते. शास्त्रांच्या अनुसार निर्वस्त्र स्नान केल्याने शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते.
आणि मानसिकतेवरही वाईट परिणाम होऊ शकतो. गरुड पुराणानुसार स्नान करताना मृत पूर्वज पितर आपल्या आजूबाजूला असतात. निर्वस्त्र स्नान केल्यास पितृदोष लागू शकतो, कारण पितर केवळ वस्त्रातूनच गळणाऱ्या जलाचा ग्रहण करतात आणि त्याने त्यांना तृप्ती मिळते. शास्त्रांनी आणि पुराणांनी अशा स्नानाला मनाई केली आहे, कारण ते माता लक्ष्मीला नाराज करू शकते आणि त्यामुळे आर्थिक हानी होऊ शकते. त्यामुळे स्नान करताना नेहमी एक कपडा धारण करणे योग्य ठरते. आशा आहे की या माहितीने तुम्हाला काही नवीन शिकायला मिळाले असेल. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण असे लिहा. आपले धन्यवाद. मात्र आमचा उद्देश कोणत्याही प्रकारे अंधश्रद्धा पसरवणे हा नाही. ही माहिती तुमचं जीवन सुख समृद्ध करण्यासाठी आणि शांती मिळवण्यासाठी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला म्हणजे UTHINK24 या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर तुमच्या आयुष्यात असं काही अनुभवलं असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव जाणून घेण्यास उत्सुक आहोत. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.